शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. 2024 मध्ये आपण सर्व शेतकऱ्यांनी आमच्यावरती खूप मोठा विश्वास ठेवला आणि रहाणे ऍग्रो बायोटेकचे खूप सारे दर्जेदार उत्पादनं आपण वापरलेले आहेत आणि म्हणून 2025 मध्ये सुद्धा आम्ही तुमच्यासाठी एक विशेष ऑफर घेऊन आलेलो आहे. कारण तुम्हा सर्व शेतकऱ्यांनी आमच्यावरती खूप मोठं प्रेम आणि विश्वास ठेवला आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यांसाठी काहीतरी देऊ इच्छितो. या हिशोबानं या ठिकाणी आपण एक लकी ड्रॉ करत आहोत आणि या लकी ड्रॉची अट आहे की प्रत्येक ज्या शेतकऱ्यांनी कमीत कमी 10,000ची खरेदी ज्या शेतकऱ्यांनी केली त्याचं आपण लकी ड्रॉ मध्ये नाव घेऊ शकतो किंवा त्याला कुपन देऊ शकतो. असं तुम्ही 1, 2, 3, 4 अशा कितीही खरेदी करू शकतात. तर त्याच्यासाठी आठ तुम्ही कंपनीमधून खरेदी करा किंवा डीलरच्या मार्फत खरेदी करा, फक्त एका वेळेस कमीत कमी 10,000चं बिल किंवा माल खरेदी तुम्हाला करावा लागणार आहे. बिल म्हणजे मालच खरेदी करावा लागणार आहे. याच्यामध्ये आपण 3 नंबरचं जे बक्षीस आहे याच्यामध्ये 2 ग्रास कटर या ठिकाणी आपण ठेवलेले आहे. 2 नंबरच्या बक्षिसामध्ये आपण 2 डस्टिंग पंप ठेवलेले आहे आणि 1 नंबरच्या बक्षिसामध्ये या ठिकाणी आपण रॉयल इनफिल्ड म्हणजेच बुलेट ही गाडी आपण शेतकऱ्याला देणार आहोत. तर नक्की करा, घाई करा. 2025 सालामध्ये केव्हाही तुम्ही कमीत कमी 10,000ची खरेदी करा आणि आपलं नशीब आजमावा. कदाचित तुमच्या नशिबामध्ये नवी कोरी बुलेट असू शकते. तर नक्कीच आमची रहाणे ऍग्रो बायोटेकचे खात्रीशीर उत्पादनं वापरा आणि आपल्याही शेतीची भरभराटी करा. धन्यवाद.